नमस्कार मित्रांनो, प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की ते सागर अतिशय दारू पित असतो. तर दारूच्या बॉटलचं झाकण उघडताना त्याचा दात तुटतो. तेव्हा आता लगेच खूप रक्त यायला लागतं. तेव्हा सागर बोलतो, आता डेंटिस्टकडे जावं लागेल. पण डेंटिस्ट तर मुक्ता गोखले ना? नाही नाही, पन्नास प्रश्न विचारतील, कसं झालं, काय झालं, त्यामुळे नको. जगात काही दुसरे डॉक्टर नाही आहेत का? माझा मित्र आहे ना मिस्टर साऊथ डॉक्टर, त्यांना फोन करतो. मग लगेच आता सागर त्यांना फोन लावतो. तर ते डॉक्टर बोलतात, मी जरा बाहेर आलेलो आहे, पण मी दुसऱ्या डॉक्टरांची अरेंजमेंट करतो, तुम्ही तिथे या, असे आता तो सागरला सांगतो. मग आता सागर बो फोन बंद करून लगेच हॉस्पिटलला निघालेला असतो. त्यानंतर ते डॉक्टर लगेच त्यांच्या हॉस्पिटलमध्ये फोन करून कळवतात, आपला एक जुना पेशंट सागर कोळी, त्याचा दात दुखतोय, तो येणार आहे दात काढण्यासाठी, दुसऱ्या एखाद्या डॉक्टरांची अरेंजमेंट होईल का? तेव्हा लगेच ते दवाखान्यातील मॅडम बोलतात, हो सर, माझ्या ओळखीच्या एक डेंटिस्ट आहे, मी त्यांना कॉल करून बघते आणि मग सगळे काही अपडेट्स तुम्हाला सांगते. आता लगेच त्या मॅडम मुक्ताला फोन करतात. तेव्हा मुक्ता बोलते, हो का, खूप एमर्जन्सी आहे का? तेव्हा ते मॅडम म्हणतात, हो हो खरंच, तुम्ही आलात तर बरं होईल. तेव्हा मुक्ता म्हणते, ठीक आहे, मी येते. त्यानंतर इथे आता सागरही हॉस्पिटलला आलेला असतो. तेव्हा ते मॅडम बोलतात, मी डॉक्टरांना बोलावलं आहे, तुम्ही आतमध्ये जाऊन बसा, ते येतीलच इतक्यात. आता सागर आतमध्ये जातो. तेवढ्यात लगेच मुक्ताही तिथे येते आणि विचारते, आलंय का पेशंट? तेव्हा लगेच ते मॅडम बोलतात, हो हो, आतमध्ये सगळी काही तयारी झाली, तुम्ही जा. आता लगेच मुक्ता आतमध्ये येते आणि पेशंट म्हणून सागरला बघून तिला खूप मोठा धक्का बसतो. त्या मुक्ता लगेच बोलते, सागर तुम्ही? तेव्हा सागर म्हणतो, तुमच्याकडून ट्रीटमेंट करून घ्यायची नव्हते म्हणून इथे आलो, तरीही माझ्या नशिबात तुम्हीच दिसताय, मला नाही ट्रीटमेंट करायची, असे म्हणून आता सागर लगेच उठून बाहेर जायला लागतो. तेव्हा मुक्ता म्हणते, हो का, तुम्हाला जायचं आहे ना, मग जा, माझ्याकडून नाही ट्रीटमेंट करायची ना, मग जा, एवढ्या रात्री दुसरा कोणी डेंटिस्ट मिळतोय का ते बघा, नाहीतर रात्रभर कळवळत बसा. तेव्हा लगेच मुक्ता आता तो डॉक्टरचा कोट वगैरे काढून टाकते. तेव्हा सागर म्हणतो, ठीक आहे ठीक आहे, काय करायचं आहे ते पटकन करा, असे म्हणून आता ते चेअरवरती झोपतो. तेव्हा लगेच मुक्ता म्हणते, ठीक आहे करते. ती लाईट लावते आणि डोळ्यांवरती उजेड पडतो. तेव्हा सागर बोलतो, दात दुखतोय, डोळा नाही. तेव्हा मुक्ता बोलते, मी तर मेंदू बघत होते, मेंदूत नेमकं काय प्रॉब्लेम आहे कुठे कळेल. तेव्हा सागर म्हणतो, पटपट आवरा. मुक्ता आता सागरला विचारू लागते, कसं लागलंय सागर, कुठे लागलंय, किती रक्त येते, अरे बापरे, काय करत होते तुम्ही? तेव्हा सागर म्हणतो, किती प्रश्न विचारताल, इथे एवढं रक्त येते, कसे उत्तर देणार आहात तुमच्या प्रश्नाची? तेव्हा मुक्ता म्हणते, तुम्ही दारू प्यायला नाहीत ना? सागर म्हणतो, नाही. मुक्ता म्हणते, तुम्हाला खरं सांगू का, एक सर्जरी करावी लागेल छोटीशी आपल्याला. तेव्हा सागर बोलतो, काय? नाही नाही नाही, तुमच्याकडून नाही, बिलकुल नाही. तेव्हा मुक्ता म्हणते, ठीक आहे, नसेल करायची तर जाऊ शकता, पण रात्रभर खूप त्रास होईल बरं का. तेव्हा सागर म्हणतो, ते बरं बरं काय करायचं आहे ना ते पटपट करा असे म्हणून आता सागर पुन्हा चेअरवरती झोपतो. तेव्हा मुक्ता म्हणते एक इंजेक्शन द्यावं लागेल भुलीचं, म्हणजे तुम्हाला काहीही त्रास होणार नाही. सागर म्हणतो नाही नाही इंजेक्शन नको, मला खूप भीती वाटते. तेव्हा मुक्ता म्हणते अहो काही होणार नाही, थांबा बरं. मग ती हळूच आता त्याच्या दातांजवळ इंजेक्शन देते. सागर आता मुक्ताला घट्ट पकडून राहतो, त्याला खूप भीती वाटत असते. तेव्हा लगेच मुक्ता म्हणते आता जीभ जड पडली आहे ना, मग थांबा. आता हळूहळू सागरला भूल चढायला लागलेली असते. आता मुक्ताबरोबर त्याचं दात काढून घेते आणि आता लगेच ती बाजूला जाणार तेवढं सागर बळा बरळायला लागतो की आधी तू मला सोडून जाऊ नको, आधी माझा आधी. तेव्हा लगेच मुक्ता त्याच्याजवळ येते आणि म्हणते सागर काय झालंय तुम्हाला, जागे व्हा बरं, उठा बरं सागर, असे म्हणून आता त्याला हलवण्याचा प्रयत्न करत असते. तेव्हा आता मुक्ता सागरजवळ जाते तेव्हा सागर बडबडत असतो, सई माझी मुलगी नाही आहे, पार्टीत हर्षवर्धन बोलला होता सई त्याची मुलगी आहे, आधी तू तरी माझा आहे ना. आता मात्र सगळं बोलणं मुक्ताने ऐकलेलं असतं. हे सर्व ऐकून मुक्ताला खूप मोठा धक्का बसतो. लगेच मुक्ता म्हणते अरे देवा स्वामी, हे सगळं काय होऊन बसले, म्हणजे सागरला हे सगळं मनात हर्षवर्धनने भरवलंय त्या पार्टीच्या दिवशी. मग लगेच मुक्ताला आठवू लागतं की पार्टीवरून घरी आल्यापासूनच सागरचं वागणं बदललेलं असतं. तेव्हापासूनच सागर सईबरोबर राग राग असं काही वागायला लागलेलं असतो. मग आता मुक्ताच्या सर्व काही लक्षात आलेलं असतं. तेव्हा आता मुक्ता सागरला घरी घेऊन आलेली असते. तेव्हा सागर तिथे बेडवरती शांतपणे झोपलेला असतो. तेव्हा मुक्ता त्याच्याकडे बघत म्हणत असते, खरंच हे कडू कारलं झोपल्यानंतर किती निरागस आणि गोड वाटतंय ना. तसं दिवसभर तडतड करणारा हा माणूस झोपल्यानंतर एकदम लहान बाळासारखा वाटतोय. आता मुक्ता निरागसपणे सागरकडे बघत असते. तिला लगेच सागरचे ते बोलीत बरळलेले सगळे काही शब्द आठवतात. तेव्हा मुक्ता म्हणते खरंच या माणसाने एवढ्या आठ दिवसापासून एवढं काही मनात लपवलंय, मग तो मला का नाही बोलला? तेव्हा लगेच मुक्ता बोलते पण मला कसं बोलेल तो, त्याने त्याच्या आईवडिलांना सांगितलं. एवढं मोठं दुःख लपवलंय सागरनी. नाही नाही, खरंच जर असेल तर खूप अवघड होऊन जाईल. मला खात्री आहे सई ही सागरचीच मुलगी आहे, त्यामुळे मला सगळं काही सत्य शोधूनच काढावं लागेल. देवा स्वामी महाराजा सगळं काही ठीक होऊ दे रे, असे आता मुक्ता देवाकडे प्रार्थना करत असते. त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी सागरचा फोन असतो. आता सागर उठलेला असतो, त्याला खूप त्रास व्हायला लागतो, तो जोरजोरात आरडत असतो. तेवढ्यात मुक्ता बाथरूममधून येते. आता सागरला उठलेलं बघून मुक्ता बोलते अरे बापरे, म्हणजे हे कडू कारलं उठलंय तर, अरे बापरे याला त्रास होतोय म्हणजे आता अख्ख्या घराला त्रास होणार. तेवढ्यात आता मुक्ता सागरकडे येते आणि म्हणते कसा आहे दात, एकदम छान आहे ना आता? तेव्हा सागर म्हणतो तुमच्याकडून ना उगाच ट्रीटमेंट घेतली. तेव्हा मुक्ता बोलते असं सुट्टीच्या दिवशी एवढ्या रात्री तुमच्यावर ट्रीटमेंट झाली हे खूप महत्त्वाचं आहे, कोणी केली असती ट्रीटमेंट मी नसती केली तर.
सागर बोलतो, तुमच्यासारख्या बडबड्या डेंटिस्टना मी कुठे पाहिलं नाही. तुम्ही ना जेव्हापासून माझ्या आयुष्यात आलायत ना तेव्हापासून माझं डोकं दुखतंय आणि आता दात, मला ना पटकन गोळी द्या डोक्याची, तुम्ही डॉक्टर आहात ना? तेव्हा मुक्ता बोलते, नाही नाही, उपाशी पोटी आम्ही असं कुणालाही गोळी देत नाही. रात्री काही खाल्लं नाही, आता उठा, जेवण करा, काहीतरी खा आणि मग मी तुम्हाला गोळी देते. तेव्हा सागर म्हणतो, नाही नाही हा, तोपर्यंत मी काही सहन करू का? तेव्हा मुक्ता बोलते, मी नाही का तुम्हाला सहन करत? तेव्हा सागर म्हणतो, तिकडे काय बोलताय, इकडे माझ्याकडे तोंड करा, माझ्याकडे बघा आणि बोला, हिंमत असेल तर माझ्याकडे बघून बोला. तेव्हा मुक्ता बोलते, नाही नाही हा, माझ्यात एवढी हिंमत नाही, तुमच्यात आहे ना, मग घ्या बरं इंजेक्शन, पटकन बरं वाटेल. तेव्हा सागर म्हणतो, नाही नको. असे म्हणून आता तो बाहेर हॉलमध्ये जातो. तर इंद्रा आणि बापू काका तिथे बसलेले असतात. तर तो धडपडतो. तेव्हा इंद्रा बोलते, अरे सागऱ्या काय झालं, काय झालं, कुणी मारलंय का? आता ती त्याच्या गालाला हात लावू लागते. तेव्हा लगेच सागर म्हणतो, नाही नाही नाही, दुखतंय दुखतंय. तेव्हा बापू काका बोलतात, काय झालंय? तेवढ्यात लकी येतो आणि म्हणतो, हे बघ शेवंता मावशी भेटली होती, तिने बुंदीचे लाडू दिले, दादूस तुला आवडतात ना, धर धर खा पटकन, असे म्हणून त्याच्या तोंडात घालू लागतो. तेव्हा लगेच बापू काका बोलतात, अरे लकी त्याचा दात दुखतोय, थांब तू. मग आता बापू काका आणि इंद्रा सागरला विचारू लागतात, काय झालंय, डॉक्टरकडे गेलता का? तेव्हा लगेच सागर म्हणतो, हो हो हो. तेव्हा लकी म्हणतो, दादूस तुला लाडू नाही खायचे ना, मग मी खाऊन घेतो. आता मात्र सागर जोरात समोर असलेलं लकीला फेकतो आणि मारतो आणि म्हणतो, गप्प बैस, खाली ठेव, जा पटकन बर्फ घेऊन ये, इथे माझं खूप डोकं दुखतंय आणि खूप दात दुखतो, लवकर बर्फ घेऊन ये. तेव्हा इंद्रा बोलते, हो हो हो, पटकन आण रे लकी बर्फ, असे म्हणून आता सागरच्या गालावरती बर्फ ठेवून शेकू लागते. त्यानंतर इथे मिहीर मिहिकाला भेटण्यासाठी आलेला असतो. तेव्हा मिहिका बोलते, कशासाठी बोलवलंय मला? तेव्हा लगेच मिहीर बोलतो, अगं तुझी मुक्ताताई आणि माझा दादूस सई एकत्र आली तरीही मनाने अजून एकत्र येत नाही, सारखे भांडतायत, त्या दोघांना एकत्र आणण्यासाठी काहीतरी करावं लागेल. मिहिका बोलते, हो पण करायचं काय, मी पण याचाच विचार करत होते ना. तेव्हा लगेच मिहीर म्हणतो, काहीतरी प्लॅन करावं लागेल. तेव्हा मिहिका बोलते, आपण ना त्यांना मस्त बाहेर फिरायला जाऊ. तेव्हा मिहीर बोलतो, नाही नाही, दादूसकडे एवढा वेळ नसतोच, मग आपण त्यांना हॉटेलमध्ये नेऊ डिनरला वगैरे. तेव्हा लगेच मिहीर बोलतो, नाही दादूचा दात काढलाय, कसा खाणार तो? मग आता मिहिका बोलते, आपण ना त्यांना मूव्ही बघायला नेऊ, रोमॅन्टिक मूव्ही. तेव्हा लगेच मिहीर बोलतो, काय रोमॅन्टिक, शक्यच नाही, ॲक्शन पिक्चर बघायला न्यावं लागेल किंवा मग दोघांना एकमेकांना आरशात दाखवलं तरी चालेल. तेव्हा मग मिहिका बोलते, मग अरे यार काय करायचं? तेव्हा मिहीर बोलतो, आपण ना त्यांच्यासाठी सोसायटीत कॅरमचा खेळ अरेंजमेंट करू. तेव्हा लगेच मिहिका बोलते, अरे वा, यात तर माझी ताई खूपच ग्रेट आहे बरं का, चल चल चालेल. तेव्हा आता मिहीर बोलतो, चला मग आता कॅरमचा खेळ फिक्स झाला. तेव्हा मिहिका बोलते, हो माझी ताई तर स्टेट लेवलचा खेळणार आहे. तेव्हा लगेच मिहीर बोलतो, हो का, मग माझा दादूस पण काही कमी नाही आहे बरं का. आता लगेच आनंदाने मिहिका मिहीरचा हात हातात घेते आणि त्याला मिठी मारायला लागते आणि म्हणते, आता ना हे दोघे एकत्र आले ना मी ना आनंदाने. तेवढ्यात लगेच मिहीर तिच्याकडे बघू लागतो. तेव्हा मिहीर बोलतो, काय झालं? मिका बोलते, काही नाही, चल पटकन आपण पोरू काकाकडे जाऊ, तो सेक्रेटरी ना, तो नक्की काहीतरी मदत करेल, चल बरं पटकन, सोसायटीत खेळ ठेवायचा आहे ना, असे म्हणून आता ते दोघेही आतमध्ये जातात. त्यानंतर इथे इंद्रा आणि सई दोघेही टेबलावरती जेवणासाठी बसलेले असतात. तेवढ्यात मुक्ता येते आणि म्हणते, माझ्या सई माऊनी रूममध्ये किती पसारा केला होता, चला बरं आज कॉम्प्लेक्स प्यायचं आहे की नाही. तेवढ्यात सागर येतो. तर स्वातीचा फोन येतो, तर इंद्र फोनवर बोलण्यासाठी बाहेर जाते. सागर सईजवळ येऊन बसतो. तर सागरही नीताला म्हणतो, मला कॉम्प्लेक्स हवंय. आता लगेच मुक्ता सईसाठी कॉम्प्लेक्स घेऊन येते. तेव्हा सई बोलते, मला थंड दूध हवंय. तेव्हा सागरही नीताला सांगतो, किती वेळा सांगायचं मला थंड दूध लागतं, गरम चालत नाही. तेव्हा आता नीता ही पुन्हा सागरला थंड दूध आणून देते. तेव्हा आता मुक्ता लगेच म्हणते, दोघांच्याही चॉईस एकच आहे, पण तरीही याला समजत नाही. त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये मुक्ताने सागरचे केस आणि सईचे केस डी एन ए टेस्टसाठी नेलेले असतात आणि आता रिपोर्ट आलेले असतात, सत्य समोर आलेलं असतं. तेव्हा मुक्ता लगेच डी एन ए टेस्टचे रिपोर्ट सागरच्या तोंडावर मारते आणि म्हणते, हे बघा मिस्टर सागर कोळी, कॉंग्रॅच्युलेशन, सई तुमचीच मुलगी आहे. तेव्हा लगेच सागर म्हणतो, पण तो हर्षवर्धन तर पार्टीत बोलला होता की. लगेच मुक्ता म्हणते, हो का, तो बोलला आणि तुम्ही विश्वास ठेवला, अहो तुमच्या मुलीवर तुमचं काही प्रेम आहे की नाही? हे बघा सई ही तुमचीच मुलगी सिद्ध झालंय. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.